Sir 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 Abu Abu Azmi यांनी ट्विट करून संभाजी महाराजांचं कौतुक केले आहे, त्याच्याबद्दल काय?
बोल भाई, अभी तू बचा है भाई. अब्बू आझमीला चार दिवसात सद्बुद्धी आली त्याबद्दल अब्बूचे आभार. आणि हिंदुस्थानमध्ये छत्रपती शिवाजी महाराज किंवा धर्मवीर संभाजी महाराजांबद्दल बोललेलं खपवून घेणार नाही याचंच हे परिचायक आहे की त्यांनी आज माफी मागितली आहे. मी याचं स्वागत करतो.
नितीन राणे यांच्या बयानावर आपले काय?
जेव्हा आजपर्यंत हलालवर बवाल नाही झाला तर झटक्यावर का? हलाल कोणी इश्यू केला याच्यावर माझा प्रश्न आहे की जर हलाल सरकारने नाही केलं तर झटक्यावरती बवाल करण्याचं काय कारण आहे?
सर, बजेटवरती विरोधक आक्रमक आहेत, त्याच्याबद्दल?
विरोधक त्यांचं काम करीत आहेत, मी त्यांचं स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि सरकार माननीय देवेंद्रजी, माननीय अजित पवार, माननीय एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात Maharashtra ला प्रगतीपथावर घेऊन जाण्याचं काम करत आहेत. मी या बजेटचं स्वागत करतो. Maharashtra ला एक पाऊल आणखी मजबूतीने पुढे घेऊन जाण्याचं काम या बजेटने होणार आहे.
Sir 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 sir.